गुरुद्वाराचे प्रमुख बाबा धिरज सिंग यांचे निधन, शहरात शोककळा. धुळे शहरातील गुरुद्वाराचे प्रमुख तसेच सामाजिक आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवर व्यक्तिमत्व आदरणीय बाबा धिरज सिंग यांचे आकस्मिक निधन झाले आहे. काही दिवसांपूर्वी गुरुद्वारामध्ये झालेल्या प्राणघातक हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले होते. त्यानंतर उपचारासाठी त्यांना तातडीने मुंबई येथे दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. बाबा धिरज सिंग यांनी आयुष्यभर मानवता, सेवा, शांतता आणि बंधुभावाचा संदेश दिला. धर्म, जात, पंथ यापलीकडे जाऊन त्यांनी समाजात सलोखा आणि सद्भावना निर्माण करण्याचे कार्य केले. त्यांच्या निधनामुळे केवळ शीख समाजालाच नव्हे, तर संपूर्ण धुळे शहराला एक मार्गदर्शक, शांततेचा पुरस्कर्ता आणि संतस्वभावी नेतृत्व गमवावे लागले आहे. त्यांच्या निधनाची बातमी समजताच शहरासह जिल्हाभरात शोककळा पसरली असून विविध सामाजिक, धार्मिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. गुरुद्वारामध्ये तसेच शहरातील विविध भागांत श्रद्धाळूंनी मोठ्या प्रमाणात शोक व्यक्त केला आहे. दिवंगत बाबा धिरज सिंग यांच्या कुटुंबियांना, गुरुद्वारातील सेवकांना आणि सर्व श्रद्धाळूंना या दुःखातून सावरण्याची शक्ती लाभो, तसेच त्यांच्या पवित्र आत्म्यास चिरशांती लाभो, अशी प्रार्थना सर्व स्तरांतून व्यक्त केली जात आहे.